कुकरी झाली वाघरी हाणून हाणून पाला पिपळाचा मानला जरा खाती ते काय करडं काय कुकरी काय खाती ते, मोठी मोठी बारकी बारकी नाही का, मोठी मोठी खाती ते. आता मेंढर घेऊन जायचं आपण. कागद दिला पिवळा आता मस्त पोखरेला पावसा पाण्याचा म्हणलं ए पिवळा कागद आहे. आता चाललोय मेंढर घेऊन. काय मेंढर आहे तिकडे नाना आणतोय कुठं तर बोलायला आता मुरं मी बघू आज काय दिवसभर काय गावते आपल्या मेंढरा खायला. चाललोय आता मेंढर बोलावते पुढं मी, माझ्या मागे मेंढर आहे तिथे यायला निघले. बघू आज दिवसभर काय गावते आपल्या मेंढराला खायला. वाड्यात एक जणाची गुढी गेली आहे, शिंगुरे बारके झाले तुम्हाला दाखवतो. वाटच होतं मेंढर चालली होती काय माहेर घेऊन जात आहे पुढं वाटव होती. बारीक झाले गुड गोडा आहे, 2 दिवस झाले गेले. काय गुढीला बारीक गडी आहे चांगला. तक्रार करायला चाललंय आता या रस्त्यानं पलीकडे चालले, कोयटाळा जाणार आहे आता. रस्त्याच्या पलीकडे कोयटाळे, आतमध्ये कोयटाळे. कोयटाळा नाना पुढे मी मागे आहे. कोयटाळा वाले ते आता मेंढर ते चार चार आता खायचे तसं बागलेले पाल्याने. मग अशी पिपळाचा पाला गावला होता त्याने. मेंढर पाण्यावाले ते मित्रांनो आपली काय ते पाणी आहे जरा डकला व्हायचं बारका तिकडून पलीकडनं बाहेर आलं पाण्यावाले ते आता मेंढर काय असं के गावं लागतं मी पाणी प्यायचे मेंढर. किती ते पाणी आता मेंढर आहे यार तो बाकीची मागणी आहे तिथे काय एक मागे पाला तोडतोय मित्रांनो पिपळाचा मेंढराला. पण मेंढर इकडं नाना टाकते पाला, इकडे पाला खाते ते. मी झाडाला सोडलं होते काय तर इथं कावळा आहेत, कावळ्याची अंडी आहेत, तुम्हाला दाखवतो कशी अंडी आहेत बघा. बघा कावळ्याची अंडी असली असतात, 2 अंडी आहेत, घरटं आहे कावळा. तर आपण काही तोडणार नाही, साईडचा पाला काढणार आहे, इथला ठेवणार आहे, सावली ठेवणार आहे अंड्याला. कलर बघा कसा आहे अंड्याचा, 2 अंडी आहेत.
पाला काढून झाला मित्रांनो पिपळाचा. तुम्हाला कावळ्याची अंडी बी लावली वर. एक आता खाली आले वरले काय हिडू काढता आले नाही मला माझी. तर का पाला खाते आता पिपळाचा मस्त बघ मेंढर. चांगला हिरवागार पाला मेंढराचं बागले. आता मला लागली भूक, आणि दिली आहे भाकर बांधून. तर बघूया काय दिली भाकरी बरं. काय झाडाचा पाला काढला वर जाऊन सांगितलं होता काढायला त्यांनी. कागदात दिली आणि भाकर. बघू काय आहे भाकरी बरं खायला. लोणचं आणि भाकर आहे मित्रांनो. आता भूक लागली, आता खातो. हे आता खायला मित्रांनो, खातो भाकर आता लोणचं. एक नंबर लागते मित्रांनो लोणचं आणि भाकर. बाजरीची भाकर आणि लोणचं आहे. भूक पण लागली होती, एक नंबर लागते. बघा मित्रांनो, अंधार पडायला लागलाय. आई कुकर बसते इकडं, नाना इकडं आहे. तर लवकर आलं ते मेंढराज. इकडे.